अगणित भव्य तुझे शिखर, पाहता लोप तापहार, सन्मुख उभा नंदीवर भीमा शंकरा, कर्पूर शिव गौरा भीमा शंकरा, कर्पूर शिव गौरा. भव्य सोडून बहु दूर, मंदिर आहे तुझे थोर, सतवा पासी खरोखर भीमा शंकरा, कर्पूर शिव गौरा भीमा शंकरा, कर्पूर शिव गौरा. भीमा निघून तुझे चरणी, पावन करशील सर्व धरणी, करणी आहे तुझी न्यारी भीमा शंकरा, कर्पूर शिव गौरा भीमा शंकरा, कर्पूर शिव गौरा. भव्य कैलास खरोखर, कमलाचा देवी अवतार, करीतो प्रभू नमस्कार भीमा शंकरा, कर्पूर शिव गौरा भीमा शंकरा, कर्पूर शिव गौरा. आरती भीमा शंकराला, ज्योतिर्लिंग परात्परा, ओवाळीते कर्पूर शिव गौरा भीमा शंकरा, कर्पूर शिव गौरा भीमा शंकरा, कर्पूर शिव गौरा.
दुर्गे दुर्गड भारी तुझून संसारी, अनाथ माते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय मंगल मदिनी, सर्वारेश्वर वरदे तारिक संजीवनी.
यूट्यूब चॅनल आहे बाया.
जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझा नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साई विवाद करता पडले प्रवाही, ते तो भक्ता लागी ते तो दासा लागी पावची लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सर्वारेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निर्दाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकज जलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सर्वारेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय.
गणपतीच्या झटकती झटकतीच्या पाट्या एकवीस रोट्या, आमचा गणा देवीतो चिकन सुपारी चावितो. जय जय काकड्या बत्तीस.
माकड्या, एक घोडी लंगडी टाय, ऊपर बेटा राजा राम, राजा राम की लाडम छडी लागे छम छम, विद्यालय गम गम विद्यालय पावली पावलीच्या सकाळी उठून शाळेत जायचं. हॅलो.
कापराची आरती करते प्रेमे श्रीहरीला, हो प्रेमे सद्गुरुला. सच्चिदानंद रूप पाहता आनंद झाला, सच्चिदानंद रूप पाहता आनंद झाला. देह शुद्ध उकरोनी कापूर काढीला, हो कापूर काढीला. भक्ती वळी हाती घेऊ लावू ज्योतीला. कापराची आरती करते प्रेमे श्रीहरीला, हो प्रेमे सद्गुरुला. सच्चिदानंद रूप पाहता आनंद झाला. कापराची आरती मी कोणा ओवाळू, कोणा ओवाळू. जिकडे पाहावे तिकडे माझे गणपती दयाळू, जिकडे पाहावे तिकडे माझे गणपती दयाळू. कापराची आरती करते प्रेमे श्रीहरीला, हो प्रेमे सद्गुरुला. सच्चिदानंद रूप पाहता आनंद झाला, सच्चिदानंद रूप पाहता आनंद झाला. तुका म्हणे दीप ज्योती ओवाळू श्रीहरीला, ओ ओवाळू श्रीहरीला. चिन्मय रूप वारू पाहून तन्मय झाला, चिन्मय रूप वारू पाहून तन्मय झाला. कापराची आरती करते प्रेमे श्रीहरीला, हो प्रेमे सद्गुरुला. सच्चिदानंद रूप पाहता आनंद झाला, सच्चिदानंद रूप पाहता आनंद झाला. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारं सदा वसंतम हृदयारविंदं भवं भवानी सहितं नमामि. मांदारमाला कुलतारिका एकपालमाला शशिकराय दिव्यांबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. कर्पूरारती निरंजन समर्पयामि. वाहू सुमणे तव पद कमली प्रणाम करूया हो. आत्मसुखाची हीच पाऊले हृदयी धरूया हो. मानून घ्यावी सेवा मुची अल्पतरू सारी. सद्गुरु राया प्रसन्न व्हावे भक्ताला तारी. भक्तवत्सला तुझ्या कृपे छाया दे राया. त्रिभुवनी नाही तुझ विना आम्हा कोणी राखाया. बेल फुले ही हाती घेऊ मंजुळ तुळशीची. जाई जुईची वाहू सुमणे पुष्प गुलाबाची. बहुविध सुमणे चरणे वाहू सुवास दरवळला. नित्य सुखाची द्यावी गोडी अजान भक्ताला. शक्ती बुद्धी दे मन शांती दे तुझशी वंदाया. कृपा प्रसादे तू जगदेवा उद्धरशी काया. वाहू सुमणे तव पद कमल प्रणाम करूया हो. आत्मसुखाची हीच पाऊले हृदयी धरूया हो.
तसत मंत्र पुष्पांजली समर्पयामि. आता विश्वात्मके देवे.